लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात चेन स्नॅचिंगच्या घटनांनी डोकं वर काढलेलं असतानाच गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन न मोठी कारवाई करत उत्तर प्रदेशातील दोन सराईत आरोपींना जेरबंद केलाय. या कारवाईमध्ये तब्बल अकरा गुन्ह्यांचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि नऊ फेब्रुवारी रोजी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या होत्या. स्प्लेंडर मोटारसायकलवरून येता एका आरोपीनं पायी जाऊन महिलांच्या गळ्यातील चेन जबरदस्तीने हिसकावून आपल्या साथीदारासह पळ काढल्याचं सीसीटीव्हीत स्पष्ट झालं होतं. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट देत जवळपास एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपींचा माग काढलाय. गोपनीय माहितीच्या आधारे अंबड लिंक रोड परिसरात सापळा रचून आरोपी स्वदेश उर्फ शिलू रमाशंकर मौर्या हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर उत्तर प्रदेशामध्ये गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. चौकशीमध्ये नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीमधील गंगापूर, इंदिरानगर, अंबड, सातपूर आणि सरकारवाडा पोलीस ठाण्यातील एकूण अकरा गुन्ह्यांची कबुली देण्यात आली आहे. आरोपींकडून तुटलेल्या दोन सोन्याच्या पोती, चोरीच्या पैशातून खरेदी केलेली मोटारसायकल आणि दोन महागडे मोबाईल असा सुमारे पाच लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दोन्ही आरोपींना अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाईसाठी सुपूर्द करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.